नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता पन्नास टक्के आणि घरभाडे भत्ता वाढबाबत आली मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल लावण्यासाठी तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या बाजूला आज चॅनल अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. अलीकडेच महागाई भत्त्यामध्ये केंद्रीय कर्मचारी चार टक्के वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता हा छेचाळीस टक्के पन्नास टक्के इतका झाला आहे आणि महागाई भत्ता पन्नास टक्के पर्यंत वाढला. सुधारित डी हा एक जानेवारी चोवीस पासून पूर्वलक्षीप्रमाणे लागू झाला. जेव्हा डी ए पन्नास टक्केपर्यंत पोहोचेल तेव्हा घरभाडे भत्ता सारखे काही भत्ते देखील सुधारित केले जातात. पन्नास टक्केपर्यंत वाढल्यानंतर केंद्र सरकारच्या कर्मचारी एच आर सह इतर अनेक भत्ते देखील वाढले जाते. सातवा वेतन आयोगाने शिफारस केली आहे की जेव्हा डी ए पन्नास टक्के पर्यंत पोहोचेल तेव्हा एच आर एचे दर अनुक्रमे एक्स, वाय आणि झेड शहरामध्ये मूळ वेतनाचे तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्केपर्यंत सुधारित केले जातील. तर आपण आता उदाहरणाच्या माध्यमातून एच आर ए किती वाढणार आहे ते समजून घेऊया. पस्तीस हजार रुपयाच्या मूळ वेतनावर किती वाढेल? एच आर एक शहराच्या प्रकारासाठी पस्तीस हजारापैकी तीस टक्के बरोबर दहा हजार पाचशे रुपये वाढतील. वाय शहरासाठी पस्तीस हजारपैकी वीस टक्के म्हणजे सात हजार रुपये वाढतील. झेड शहरासाठी पस्तीस हजारापैकी दहा टक्के म्हणजे तीन हजार पाचशे रुपये वाढतील. सरकारी कर्मचारी एच आर एमध्ये या सुधारणाचा उल्लेख करणारा वेगळा आदेश केंद्र सरकार जारी करणार का, हा प्रश्न आहे. सात जुलै दोन हजार सतराच्या अर्थ मंत्रालयाच्या कार्याज्ञापनानुसार एकदा डी ए पन्नास टक्के ओलांडल्यानंतर एच आर ए बाबत स्पष्ट सूचना आहे. त्यामुळे दुसऱ्या अधिसूचनेची आवश्यकता नाही आणि ही सुधारणा थेट लागू केली जाऊ शकतात. असाच प्रश्न यापूर्वी केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी पंचवीस टक्क्यापर्यंत पोहोचला होता. त्यावेळी वित्त विभागाने वित्त मंत्रालय आपल्या दिनांक चार ऑगस्ट दोन हजार एकवीसच्या अधिसूचनेद्वारे स्पष्ट केले की जेव्हा डी ए निर्धारित पातळीपर्यंत पोहोचते तेव्हा एच आर एमध्ये वाढ करण्यासाठी कोणताही वेगळा आदेश आवश्यकता मानला जात नाही. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता आणि घरभाडे भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात नका. धन्यवाद.